आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधी यांचं मोलाचं योगदान आहे. संपूर्ण देशात आज विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर महात्मा गांधी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. याच दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याबाबतची सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. राज ठाकरे यांनी महात्मा गांधींचे विचार सांगत राज्यातील वाचाळवीरांना टोला लगावला आहे. एकंदरीत त्यांची ही पोस्ट खूप खास आहे, कारण वाचाळवीरांना यामधून टोला लावलाय आणि ते म्हणाले आहेत की महाराष्ट्रात वाचाळवीरांना तर फारच बरे दिवस आले आहेत. काहीही बोललं, कितीही बेताल वक्तव्य केली तरी प्रसिद्धी मिळते हे माहीत झाल्यामुळे असल्या वाचाळवीरांचा सुळसुळाट झाला आहे, असं म्हणत राज ठाकरे यांनी चांगलाच टोला लगावला आहे. राज ठाकरे यांनी महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त आज सोशल मीडियावर पोस्ट केली आहे आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी भरगच्च असा संदर्भ देखील दिला आहे. त्या पोस्टमध्ये ते म्हणाले आहेत की आज महात्मा गांधीजी यांची जयंती, बोलणं हे मौनपेक्षा अधिक प्रभावी ठरणार असेल तर जरूर बोला, असे गांधीजी म्हणायचे. त्यांच्या ह्या म्हणण्याला मौनपेक्षा अधिक प्रभावी ठरणार असेल तर त्याचा खोल अर्थ मात्र हल्ली समजेना असा झालाय. प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्टीवर कुठलाही विचार पूर्ण व्हायच्या आत व्यक्त व्हायचं हे सुरू आहे. महाराष्ट्रात वाचाळवीरांना तर फार बरेच दिवस आले आहेत. काहीही बोललं, कितीही बेताल वक्तव्य केली तरी प्रसिद्धी मिळते हे माहीत झाल्यामुळे असल्या वाचाळवीरांचा सुळसुळाट झाला आहे. हे होत आहे कारण माध्यम त्यांना प्रसिद्धी देत आहेत आणि त्यात भर पडली आहे ती म्हणजे सोशल मीडियाची, असं म्हणत राज ठाकरे यांनी एक भरगच्च पोस्ट केली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महात्मा गांधीजींच्या स्मृतीस विनम्र अभिवादन देखील केले आहे. याशिवाय राज ठाकरे यांनी भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनाही त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले आहे. लालबहादूर शास्त्री यांची पंतप्रधान पदाची कारकीर्द अवघ्या दोन वर्षांची, पण या दोन वर्षात त्यांनी देशात कृषी क्रांतीची बीज रोवली, पाकिस्तानच्या आक्रमकतेला सडेतोड उत्तर दिलं, असं राज ठाकरे यावेळेस म्हणाले आहेत. राज ठाकरे यांनी आज जी पोस्ट केली आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.